नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana dot marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नव्या नवरीसाठी काही खास उखाणे. उखाणा नंबर एक, तुळशीचे रोप देठाला कोवळे. तुळशीचे रोप देठाला कोवळे, रामांचे रूप श्रीकृष्णासारखे सावळे. उखाणा नंबर दोन, विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा. विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा, रामांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. उखाणा नंबर तीन, निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे. निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, रामांचं नाव घेते लक्ष द्या सारे. उखाणा नंबर चार, घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस. घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस, रामांच्या आयुष्यात चढवीन सुखाचा कळस. उखाणा नंबर पाच, देवाच्या देवळात गोड सनई वाजते. देवाच्या देवळात गोड सनई वाजते, तुमच्या आशीर्वादाने रावांचं नाव महाराष्ट्रात गाजते. उखाणा नंबर सहा, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. उखाणा नंबर सात, रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा. रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, रावांच्या नावाचा भरला हिरवा चुडा. उखाणा नंबर आठ, अक्षता पडताच अंतरपाट होतो दूर. अक्षता पडताच अंतरपाट होतो दूर, रावांमुळे सौभाग्यवती झाले सांगतात सनईचे सूर. उखाणा नंबर नऊ, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. उखाणा नंबर दहा, टिंबटिंबांची लेक झाली टिंबटिंबांची सून. टिंबटिंबांची लेक झाली टिंबटिंबांची सून, रावांचे नाव घेते गृहप्रवेश करून. उखाणा नंबर अकरा, अंबाबाईच्या मंदिरासमोर हळदी कुंकवाचा सडा. अंबाबाईंच्या मंदिरासमोर हळदी कुंकवाचा सडा, रावांच्या नावावर भरते हिरवा चुडा. तर मंडळी, हे होते नव्या नवरीसाठी काही खास उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छानशा नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या ukhana dot marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.